तर मित्रांनो वाटतं की नाही भारी, आपल्याकडे पण असा काय नाही केले आहेत, केळीच्या पानावर देतात आपल्या आता डोसा आणि
मस्त भरपेट नाश्ता झाल्यावर आम्ही कॉफी मागवला. कॉफी तर जबरदस्त दिसता.
काय हा देतो. आम्ही गडे खातोय.
म्हैसूरमध्ये येऊन काय खाता वगैरे. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. इकडे बघ, मॅडम तयार होत आहेत. तर तुम्ही जर थंबनेल का बघितला असताच आता आपण बघू जातलो. आता आपण चाललो म्हैसूर पार्क बघू आणि आम्ही जे थांबलो ते वॉकेबल डिस्टन्स फक्त 800 ते 900 मीटरवर म्हैसूर पॅलेस. आणि थंय ना रात्रीचो एक लेझर शो होता, तर तो तुमका दाखवूया, कारण आता आपल्याकडे वेळ आणि आपण थांबला होता, त्याच्यामुळे आता जास्त काय फिरणार नाही. एक पॅलेस बघणार, अकडी तगडी फिरणार आणि आज आराम करणार आणि पूर्ण उद्या फुल धमाल मस्ती करूची. काय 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 फिरता, म्हणजे तुम्ही जर म्हैसूर का येतास, पहिल्यांदा येतास तर तुम्ही काय बघू शकता ते आम्ही तुमका दाखवतला. आणि हय आम्ही जे बेस्ट हॉटेल शोधला खाण्यासाठी तर ते पण आम्ही तुमका कव्हर करू. तुमका बघा कसे वाटतात ते, आमका आवडले तर आम्ही पर्सनली आमचा मत देणारच, चांगला होता वाईट होता तर सगळं सांगतला. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट जाऊया म्हैसूर पॅलेस का. मस्तपैकी तयारी वगैरे करून आम्ही निघाला. श्रावणी काय जाता आपण
मैसूर पॅलेस.
म्हैसूर पॅलेस का. तर पण आम्ही आरामात जातलो, रात्रीचो आमचो यो ना तो शो बघूसाठी, त्याच्यासाठी जाता होता आपण. हा आता म्हैसूर पॅलेसचा नाईट शो बघू गेला जो 7:15 चालू होता, म्हणजे 7 पर्यंत तुम्ही हय येऊ शकतास. त्याच्यानंतर कसा
7:15 म्हणजे पाऊण तास.
मग आपण बाकी पॅलेस फिरूया ना, बघूया आतमध्ये सोडतात काय. हा घोडा ते बघा, त्याच्या बाहेरच गणपती बाप्पांचा मंदिर वाटता. आणि काय नाही काय बरेच हे होते. हो गर्दी बघाय ती, तिकीट काढूया आधी. ते बघा आता आपण पॅलेसच्या बाहेर येला. बाबू फक्त तुमका कॅश घेऊन येऊची लागतली आणि ते पण सुट्टे हवे त्यांच्याकडे, ऑनलाईन पेमेंट होत नाही. आणि लकीली आम्ही लाईनीत होता, त्याच्यामध्ये माझा मित्र भेटलो तुषार आणि हे वहिनी, हे दोघाही भेटली, त्याच्यामुळे बरा झाला कारण आमच्याकडे कॅश नव्हती. तर लकीली हो मिळाला असल्यामुळे आपल्या तिकिटीचं काम झालं. आपण त्याका जीपे करू आणि आता आतमध्ये जाऊन तुमका दाखवता हो म्हैसूर पॅलेस. आणि आता जो लाईट शो लेझर शो असताना आता तो 15 मिनिटाचा असता आणि त्याचे काही काय फंक्शन असतात तेव्हा तो जास्त वेळ होता, पण अर्धा तास होता, 1 तास होता. शॉर्ट घे. तर हे बघा, आणि श्रावणी आणि स्वर मस्त आहे की शॉर्ट घे. आता भाऊ बघ फुल मजा येणार तुला. केवढी मोठी जागा माहिती आहे. आणि हा स्पेशली जेवढे जण म्हैसूरमध्ये येतात ते हे बघतातच बघतात.
तर मित्रांनो, वाटतं की नाही भारी? आपल्याकडे पण असा काय नाही काय. हा हा भारी वाटतं नाही?
कन्नडमध्ये आता काय समजतं बघूया.
आता चालू होता ह्यो शो. हा. आता तुमका जे काय असतात आता ह्या कन्नडमध्ये हा, आपल्या काय समजणार नाही, पण तुम्ही लाइटिंग एन्जॉय करू शकतास. ते बघा बाबू, एन्जॉय कर फुल. ती मध्ये लागली लाईट. आता आता माका पुढचो एरिया क्लिअर झालेलो हा. हा हा
बटणा सापडली रे सगळी.
हा बटना गावली. <laughs> सगळं काळो केलं नाही का, भेटाक नको. हो हो.
ठेव ठेव ठेव, चालू ठेव. खाली कर जरा.
मित्रांनो, या भाऊ नक्की या, मजा येते तुमका. जो काय डोळ्यान बघूचो अनुभव ना, एक नंबर. बस बस, खाली बघ, मागणं बघतात का बघ. हा बघ, येणार आता बघ. आता नीट बघा स्वर. आता आम्ही एक नंबर मस्त जाऊन येतो तुझ्याकडे. अरे मी उठ. तर बघू शकतास मित्रांनो, हे सगळे ना बल्ब लावले आणि केवढा भारी वाटतं बघा. बघू शकतास तुम्ही.
फॉरेनर.
आणि मित्रांनो, तुमका माहित आहे फॉरेनरवाल्यांची तिकीट किती माहिती आहे? एक प्रत्येक पर पर्सन 1000 रुपया.
पण नव्हता.
श्रावणी, इथून घे, तुला हे घे. हे बाकीचे ते बल्ब बंद केला नाही. आणि तुम्ही बघू शकतास आता कसलो भारी वाटता तो. आणि आता आम्ही चालला, शो संपलेलो असा. त्या साईडचे पण लाईट लावले जे बाहेरून दिसतात, जेव्हा तुम्ही कार वगैरे घेऊन येतास ना तेव्हा दिसतात. बाबू, कुठे जाऊ नको. एक नंबर, एक नंबर, भारी वाटतात. सावनी तिथे गेलो वाटतं, I think photo चांगला. ही लाईट काढणार नाही आता, ऐकलं? ही लाईट नाही काढणार आता.
लास्टला काय ती मजा आली ना? वेगळे आहेत ना काय का? लास्टला काय ती मजा आली. इथे इथे फोटो येतील चांगले बघ, इथे उजेड आहे ना.
तर मैसूर पॅलेस बघू शकता तुम्ही बाहेरसून रात्रीचा कसला दिसता बघा. एक नंबर आहे, एक नंबर. आणि तो लाईट शो पण एक नंबर होतो, भारी. येताच तर नक्कीच यावा. 120 रुपये तिकीट.
म्हैसूरला येतात तर या एकच ठिकाण आता भारी आहे.
हा, म्हैसूरला येताच या मैसूर पॅलेसच बघूया तुम्ही. बाकी तर काय मला माहिती नाही काय फिरण्यासारखं आता.
आपण सगळा फिरून वगैरे लावून नाही. हा इथेच आहे, इथनंच खाली जायचं आहे. हा इथे यांच्या इथे हे पण आहे, साडी ते सगळं आहे तिथे. हॉटेलमध्ये थांबलो आहे ना तिथे जी इथली जी फेमस साड्या आहेत त्या साड्या पण दाखवतात. आणि श्रावणी मॅडम आता जेवून आल्यावर बसल्या इथे बघायला.
और इसमें आता है ये पार्टी वेयर साड़ी, देखो आप शादी वादी में या फंक्शन वंक्शन में ये कंट्रास्ट साड़ी है।
ही बरी काढल्या ना श्रावणी?
ये पल्लू आएगा और पूरा ये उसका ब्लाउज आ जाएगा और ये पूरा साड़ी आ जाएगी। इसमें भी कलर
जाऊ नको कुठे सर.
अगर आपको प्लेन वाला साड़ी लेना है वो भी
ते बघा पूर्ण शॉप मा साडींचा. तर बघूसाठी इलेला आता अर्धो पाऊण तास होऊन गेलो आणि जरा बघूसाठी इल्ला.
जरा बघू
ये देखो इंग्लिश कलर
हा सगळ्याच काढून बसला, पण साडी होत बारे.
ये भी है।
ताईकच फोन लाया कलर सिलेक्ट करून
व्हिडिओ कॉल कर. आता आपण असा म्हैसूरमध्ये, तर आता आपण खय खय जातला होता बघूया. आता आपण जाताला आधी एक फेमस हॉटेल असा, ते आपण ब्रेकफास्ट करू जातला. तर चला तुम्ही पण माझ्यावर करा. आता आम्ही जाणार होता पहिला वृंदावन गार्डन का, पण नाही, तर आपण जातो आधी पहिला नाश्ता करू आणि त्याच्यानंतर वृंदावन गार्डन का जाताला. त्याच्यामुळे तुमका याच्यात बहु काय काय भरपूर मिळताला, त्याच्यामुळे काहीच व्हिडिओ स्किप करू नको. आणि चला आता आम्ही रूम चेकआउट करतो. आता वाजले 8:45. मॅडम कशा दिसतायत सांगा.
जेंट्सनी.
आणि आम्ही आहे पार्किंग का लावली म्हणजे रस्त्यावरच. आणि
चांगलं नसलं तर मग.
आणि एकदम फेमस असलेल्या अशा आपण जुन्या एकदम त्या ह्याच्यामध्ये जाता नाश्ता करू. या 1938 पासून या आणि आता आपण थंय नाश्ता करूक जाता. तर बघूया. विनायका मैलारी म्हणून हा 1938 पासून असा आणि खूप जुना असा आणि पूर्ण भरलेला असता, पूर्ण गर्दी असतात. आपण ॲक्च्युली टेस्ट बघणार आहोत. आहेत केळीच्या पानावर देतात आपल्या. आता डोसा आणि इडली येत गेली आणि चटणी देऊन गेल्यात आणि याच्यामध्ये डोसा येतले एकदम ते गरम गरम जे काढतात ना तेच येतले. हा बाबू ही प्लेट घे तिकडे, ठीक आहे तिकडे प्लेट.
अरे नाही.
हा येतं असतं हय नक्की भेट देवा तुम्ही. आता मागना बाहेरना दुकानाचं नाव बघितलास तर एकदा नक्की व्हिजिट करा, टेस्ट चांगली असता. हो येऊन देत बघा. एक्सचेंज का चला ये स्वर खा, मस्त असणार हो, आतमध्ये भाजी असणार होय. कसं आहे बघतो बाबू खाऊन. एक नंबर ऑसम. खाऊन घेतो नंतर दाखवतो. हा एक एक
एक घास खा.
हे बघा मित्रांनो, एवढे सॉफ्ट आणि एवढे भारी आहेत ना, आणि आतमध्ये ही स्टफिंग एक नंबर लागतं, एक नंबर आहे बघा. आणि वरना पूर्ण ना बटर असता, थांब ना जरा मग. हे बघा, तोंडात जाऊन जो काही विरघळतो ना, एक नंबर. आणि दाखव ना जाऊन कसली स्टफिंग आहे आतमध्ये फुल भरलेली बघ, आणि भारी लागते ती, म्हणजे आपल्या अकडच्या सारखी नाही, वेगळी आहे. ऑसम.
झाल्यावर आम्ही कॉफी मागवला. कॉफी तर जबरदस्त दिसता, एक नंबर.
मध्ये तसं फुल्ली रिकमेंड. ह्या एकदा घेवा आणि ही एकदा कॉफी पण ट्राय करा, एक नंबर क्लासिक टेस्ट हा, जबरदस्त वाटला. एकदा बघून घेवा तुम्ही, डायरेक्ट याच्यावर टाकलास ना ओल्ड ओरिजिनल विनायका मैलारी म्हणून तुमका येतला नेटवर. आणि ह्या असा शॉप हा, म्हणजे हॉटेल असा, हय येऊन तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकतास. आणि एक क्लासिक टेस्ट जी असता ती तुमका हय मिळू शकता. आणि हे बघा आपला बिल बघा, 240 झाला नाश्त्याचा, पण मस्त मन तृप्त झाला. मित्रांनो हे बघा आपण आता वृंदावन गार्डन बघूसाठी लाव. आता तिकीट बघूया, ड्रिंकिंग वॉटर लिहिलेला, एंट्री अकडना I think ticket counter, हां हे बघा तिकीट काउंटर आहे लिहिलेला. तर बघूया आता तिकीट काढूया आणि गार्डन बघूया मस्तपैकी. हैसूला म्हैसूरमधला खूप फेमस हा. 50 रुपये तिकीट हा, 6 वर्षाच्या वरती मुलांची फुल तिकीट लागता. तर त्या साईडने जाऊया, काही ना एंट्री आहे बघूया. हां चल ब ब पड आता ओरडणार ते. आपण एंट्री करूया आतमध्ये आणि दाखवतो तुमका. ते बघा आता आम्ही गार्डन बघू गेलो. ह्या तुमका एकाच व्हिडिओत मी सगळे जास्त करून सगळे स्पॉट दाखवतलं आहे, जरा मोठी झालं तरी चालात. पण ह्या आता गार्डन, आपण गार्डन बघून घेऊया, या साईड का जाऊया. आणि ह्या ना डॅम हा बघू शकतास तुम्ही मित्रांनो. आता त्यांची ना ह्या चालू हा, पाणी बिणी घालणार. काय रे खाली बघ, इथे बघ, पाणी बघ, पाण्यात पाय बुडू नको. आणि हा तुम्ही जर संध्याकाळचे येतात ना 7 वाजता नी, तर ह्याचो शो असता, लाईट शो, तो पण तुमका बघूक मिळात.
हे बघा फाउंटन वगैरे आणि हे बघा समोर डॅम हा. केवढा मोठा गार्डन आहे बघा. आपल्याकडे गार्डन म्हणजे माहित आहे ना जरासा. हा हा मासे. रात्री लेझर शो असता 7 वाजता, असो काहीतरी टायमिंग असता. ह्यो शो आणि म्हैसूर पॅलेसचो शो एकच टायमिंग असता, म्हणजे एका वेळी तुम्ही एकच काहीतरी बघू शकतास. फाउंटन बघू शकतास. काय कशाला
काय हा देतो.
मित्रांनो कसला भारी वाटता बघा वरना. या धरणाच्या थंय चढूसाठी हा बघूया जाऊक देतात का आधी. जाऊक दिलानी तर जाऊया वरती. नाही वरती जाऊक देत नाही आपल्याक. आणि हो मम्मीशी प्रँक करूक बघता हाय ना जातलो. हळू जबरदस्त व्ह्यू, जबरदस्त. बाबू सावकाश जा सावकाश. मम्मी ह्या करूक गेलो प्रँक करूक, कसो हळू जाता बघा. <laughs> बघल्यान बघा भारी असा गार्डन हा. ऊन लागता तरी पण भारी वाटता बघू का. श्रावणी फोटो वगैरे काढता. आणि बाबू बघा, बाबू आता वरती जाऊ नको तिकडे, आता उतरूया. मित्रांनो अशी काश्मीरमध्ये गार्डन आहोत मोठी मोठी, आपल्याकडे अशी नाही बघू गावात.
नकल करतो.
आहे ना तुम्ही व्ह्यू बघू शकतास, केवढा मोठा गार्डन आहे माहिती.
सावळीतून जाऊया चला.
चला
ये पडशील पडशील हा, घट्ट पाय लाव एकदम.
बुळबुळीत आहे बाबू इथे. गेल्यावर ना होय लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण ह्या केलं नाही. हा तेव्हा गेलो आता घसरगुंडीवर खेळात.
हा टाइमपास झालो बाबूचो. गरगरशील झाली, मस्त मजा करता. आणि मस्त पार्क हा, मुलांका घेऊन येलास ना तर फुल टाइमपास हा त्यांचो. वेगवेगळे प्राण्यांचे स्टॅच्यू वगैरे ठेवलेले आहेत. मित्रांनो, वृंदावन गार्डन एक नंबर असा. फक्त तुमका सांगता यायचा कधी तर सकाळ एक तर इलास तर सकाळी, आणि जर तुमका कारंजाचो लाईट शो बघूचो असत तर एक संध्याकाळी एंट्री करायची, म्हणजे तो 7 वाजता शो असता तो पण तुमका बघू गावात. पण गार्डन एक नंबर. तर चला हायना आता जाताला आपण अपडाऊन म्युझियम. अपडाऊन म्युझियम हा, तर अपडाऊन कशाक म्हटलं जातं तर तुमका थंय गेल्यावरच समजत. तर चला जाऊया आता अपडाऊन म्युझियम.
आम्ही गडे खातोय.
म्हैसूरमध्ये येऊन काय खाता वगैरे? तू काय खाता? गरज खाता? हे वॉटरमेलन खाऊ नको, हे बघ गोटी. हा काय एक आहे.
हे बघा, आम्ही इकडे गार्डन मधनं बाहेर पडला तसं एक फूड स्टॉल होतो, म्हणजे fruit stall, sorry food stall नाही, तर इकडे तुकडे तुकडे करून देतात, 30 रुपये एक प्लेट.
हा, फ्रूट मेन म्हणजे गरे मिळाले.
आणि मेन म्हणजे गरे मिळाले. आम्ही हय उष्टावला बाबा गरे.
आणि भारी.